257 जे माझे सबस्क्रायबर आहेत ते तसंच आहेत, पण झाली गडबड अशी की माझे वॉच आवर्स आता नाही आहेत. जे 3000 तास वॉच टाईम पाहिजे तर ते नाही आहेत, ते गायब झाले, ते पुन्हा झिरोवर आले. तो आहे तो कशावर तरी लिहून ठेवा, पासवर्ड लिहून ठेवा. जशी माझ्याकडनं चूक झाली आहे ती तुमच्याकडून होऊ नये यासाठी मी हा व्हिडिओ केलेला आहे. तर I hope तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मदत होईल, कारण आपल्या व्हेरिफिकेशनसाठी आपल्याला तो जो हे मागतात. तर ह्या कालच्या संडेला म्हणजे 23 जून 2024 या दिवशी सकाळीच मला जीमेलचा कडून मेसेज आलेला की तुमचं ईमेल व्हेरिफिकेशन. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्व? मजेत ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर मी shama Parkhe स्वागत करते आपलं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी यासाठी व्हिडिओ करते की माझा जो चॅनल आहे, माझा shama Parkhe हा यूट्यूब चॅनल काही दिवसांसाठी बंद झाला होता. म्हणजे तो व्हिडिओ येतच नव्हता, चॅनल येतच नव्हतं. तर का बंद झाला होता हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जे माझ्यासारखेच नवीन यूट्यूबर्स आहेत, ज्यांचे सबस्क्रायबर्स वाढलेले आहेत, यूट्यूब वॉच टाईम कंप्लीट झाला आहे, सबस्क्रायबरचा टार्गेट कंप्लीट झालेला आहे, तर त्या लोकांसाठीही महत्त्वाचं आहे. तर जे माझ्यासोबत झालं ते तुमच्यासोबत होऊ नये यासाठी मी हा व्हिडिओ करत आहे. तर झालं असं की संडेला, ह्या कालच्या संडेला म्हणजे 23 जून 2024 या दिवशी सकाळीच मला जीमेलचा कडून मेसेज आलेला की तुमचं ईमेल व्हेरिफिकेशनसाठीचा मेसेज आलेला होता. तर मी त्याच्यावर क्लिक केलं तर सर्व पासवर्ड वगैरे मागत होते. सो मी पासवर्ड माझ्या लक्षात नव्हता, तर मी ते 2-3 पासवर्ड्स ट्राय केले पण काही ओपन होत नव्हतं. मग दुपारी मला माझ्या जीमेल अकाउंटचा जो पासवर्ड आहे, जो आपण यूट्यूब चॅनल ओपन करताना ओपन करताना जो वापरतो आपलं जीमेल अकाउंट, तर त्याच जीमेल अकाउंटचा पासवर्ड मी विसरले होते आणि दुपारी मला तो पासवर्ड आठवला, तर मग मी तो पासवर्ड टाकला, मग ते ॲक्सेप्ट झालं. तर मग नंतर ईमेल ID माझं टाकलं तर तेही मग ॲक्सेप्ट होईना. तर माझं त्यावेळेस जे YOUTUBE CHANNEL होतं ते बंद झालं होतं आणि यूट्यूब ॲपसुद्धा बंद झालं होतं. माझं यूट्यूब ॲप पण ओपन होत नव्हतं. आणि मग काय करावं काय करावं सुचेना. मी ट्राय पण करत होते की लॉग इन व्हावं, माझं जीमेल अकाउंट रिकवर व्हावं, पण काही होईना. मग मी संध्याकाळी 5:30-6च्या दरम्यान त्याच दिवशी फोन जिथून आपण फोन परचेस करतो तर त्यांच्याकडे घेऊन गेली होती. तर त्यांनी काय केलं, जो चालू करून दिला माझं YOUTUBE CHANNEL, यूट्यूबचं जे ॲप आहे ते चालू करून दिलं, पण मग माझं चॅनलच गायब झालं, माझं चॅनलच दिसेना. तर दुसरं जीमेल अकाउंटनी ते माझं यूट्यूब ॲप आहे ते चालू करून दिलं. त्यामुळे यूट्यूब तर मला दिसत होतं, पण मग माझं चॅनल उडाल्यामुळं सगळी गडबड झाली. तर मग त्याच रात्री माझा भाऊ जो सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, तर त्याने मला मदत केली. माझा त्याआधी मला काही सुचलंच नाही की अरे माझा भाऊ सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, तो मला मदत करू शकतो. आणि काही मला अगदी माझी बुद्धीच चालेना, कारण माझं चॅनलच गायब झालेलं, माझी बुद्धी चालेना. मग शेवटी त्याने मला रात्री फोन केला, तर तो म्हटला, अगं बाई, तू माझ्याकडे मला फोन करायचा होतास, तुझा जो फोन आहे तो दुसऱ्या कोणाकडे घेऊन जाण्यापेक्षा आधी मला फोन करायचास. तर म्हटलं अरे मला काही सुचलंच नाही, मी एकदम गांगरून गेले होते, मला काही टेन्शन आलेलं, कारण माझं जे यूट्यूब चॅनलवरती आहे ना जवळजवळ 250 ते 250 सबस्क्रायबर कंप्लीट झाले होते आणि 500, 600 तास वॉच आवर्स आहे ना तो कंप्लीट झाला होता आणि शॉर्ट व्ह्यूज पण 25,000 कंप्लीट झाले होते. एवढं मी जी हे गेले वर्षभरात जी मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती मेहनत केली होती ती अचानक दिसेनाशी झाली. त्यामुळे मी एकदम गांगरून गेले, मला काही सुचेना मी कसं माझं यूट्यूब चॅनल परत मिळवू. म्हणजे ते यूट्यूब चॅनल डिलीट नव्हतं झालं, ते गायब झालं होतं.
काय गडबड झाली माझ्या जीमेलचं व्हेरिफिकेशनमध्ये, मला काय चूक माझ्या हातून घडली काही कळलं नाही. मी पासवर्ड विसरले होते. नंतर जीमेल अकाउंटचा जो ID आहे तो माझ्या लक्षात होता, तो मी घातला होता, पण तो ॲक्सेप्ट होत नव्हता. त्यामुळे मग असं सोमवारचा दिवस गेला. तर मग मंगळवारी 25 तारखेला, 25 जूनला मी माझ्या दादाच्या घरी गेली. लवकरच जाऊन बसले होते त्याच्या घरी. तर त्याने मला माझा जीमेल अकाउंट आहे तो रिकवर करून दिला. म्हणजे जो जीमेल अकाउंट आहे तो व्हेरीफाय करून दिला माझा. आणि मग त्या व्हेरीफाय करून झाल्यानंतरसुद्धा 24 तास लागतात. 24 तासानंतर आपल्याला कळतं की आपण साइन इन पुन्हा झालेलो आहोत की नाही. तर ते मला 24 तासानंतर कळलं. तर मी तुम्हाला त्याचे फोटोज जे आहेत ते मी नंतर या व्हिडिओमध्ये अटॅच करेन, तुम्हाला लाईक दिसतीलच ते फोटो. तर ते असं झालं होतं. मग आज 24, आज तारीख आहे 25, तर 25 तारीख आहे, तर आज मला माझं YouTube channel पुन्हा मिळालं. मी पुन्हा सबस्क्रायबर आहेत माझे जेवढे 250 सबस्क्रायबर होते, म्हणजे 257 जे माझे सबस्क्रायबर आहेत, 257 जे माझे सबस्क्रायबर आहेत ते तसंच आहेत. पण झाली गडबड अशी की माझे वॉच आवर्स आता नाही आहेत. जे 3000 तास वॉच टाईम पाहिजे तर ते नाही आहेत, ते गायब झाले, ते पुन्हा झिरोवर आले. परत ते जे 90 लॅक हे हवे असतात आपल्याला शॉर्ट व्ह्यूज, तर तेही गायब झाले. जे माझे 25,000 झाले होते तेही गायब झाले, ते पुन्हा झिरोवर आले. आता मला पुन्हा झिरोपासून स्टार्ट करायचं आहे. तर मग मी हा व्हिडिओ करण्याचा उद्देश असा आहे की जर तुम्ही जर जो जीमेल अकाउंटनी तुमचा YouTube channel सुरू केलेला आहे तो व्यवस्थित पासवर्ड लक्षात ठेवा. ईमेल ID जो आहे तो कशावर तरी लिहून ठेवा, पासवर्ड लिहून ठेवा, जेणेकरून जशी माझ्याकडनं चूक झाली आहे ती तुमच्याकडून होऊ नये यासाठी मी हा व्हिडिओ केलेला आहे. तर I hope तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मदत होईल, कारण आपल्या व्हेरिफिकेशनसाठी आपल्याला तो जो हे मागतात, डेट ऑफ बर्थ लागतं, बर्थ असतं तर ते टाकायला लागतं आपल्याला, तर ते नीट टाका. नंबर तुमचा जो कॉन्टॅक्ट नंबर आहे तोही व्यवस्थित टाका, तोही आपल्याकडे आपल्याला चॅनल चालू करताना मागतात, तर तेही व्यवस्थित टाका. आणि वेळच्या वेळी तुम्ही तुमचं जीमेल अकाउंट आहे ते अपडेट करत राहा, व्हेरीफाय करत राहा, म्हणजे तुमच्याकडून अशी चूक होणार नाही, अशी गडबड होणार नाही. तर I hope मी हे जो तुम्हाला व्हिडिओ केलेला आहे जो त्याच्यातून तुम्हाला मदत होईल. आणि हा व्हिडिओ मी आता इथेच थांबवते आणि मी काही फोटोसुद्धा टाकते, तर तेही तुम्हाला दिसतील स्क्रीनवरच, मी इथे साईडला लावून देईल, तर ते तुम्ही पहा. आणि एवढंच आजच्या दिवशी. I hope की माझ्याकडनं जी चूक झालेली आहे ती चूक नाही होणार, मी अशी आशा करते. तर हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि